नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Sujal's Vlogवरती. सो आज आहे नारळी पौर्णिमा आणि तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सो त्याच औचित्याने आज आपण करतोय नारळाच्या वड्या. सो बघूया कशा होत आहेत, कारण मी पण फर्स्ट टाइम ट्राय करतोय. सो चला बघूया कशा होत आहेत. सो आता आपण साहित्य बघूया. इथे घेतलंय मी एक अख्ख्या नारळाचा ओला खव आणि त्याच्याच समप्रमाणात घेतले साखर, त्यानंतर वेलची पूड, वेलची आणि जायफळची पूड, तर केसरवालं दूध एकच चमचा, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि तूप. सो चला बघूया, स्टार्टिंग करूया. ह्यामध्ये 1 आणि अर्धा चमचा तूप टाकूया. तर आमचा चमचा छोटा आहे, जास्त पण तूप टाकायचं नाहीये कारण मग ते खूप असं चिवट होतात ते. आता ह्यात आपण हा ओला नारळाचा खव टाकून 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ आणि कंटिन्युअसली भाजत राहायचं आहे, मग ते चांगलं ते होईल. आणि गॅस मी मीडियम ठेवला आहे. जर जास्त जर तुमचं भांडं तापलं असेल तर तुम्ही गॅस बारीक करू शकता. चांगलं 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि जशी 2 ते 3 मिनिटं होतात तसं हलका असा नारळाचा वास येतो. असं झालं. आता ह्यामध्ये आपण टाकायचं आहे हे 1 चमचा केसरवालं दूध. हे चांगला फ्लेवर येईल आणि चांगली चव येईल. आणि थोडासा अर्धा मिनिटं हे परतत राहायचं. हे माझा थोडासा असा हलकासा रंग असा ब्राऊन झालाय थोडासा, म्हणून आता गॅस मी आपला बारीक केलाय कारण मग जास्त ते सारणसारखं होईल. तर आता अर्धा मिनटं झालेलं आहे आणि आता ह्याच्यात टाकायचं आपण एक अर्धा चमचा वेलची जायफळ पूड, त्याने चांगला वास येईल आपल्या वड्यांना. ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण टाकायचं आहे बदाम आणि काजू एकदम बारीक कापून घेतलेले, आणि सोबतच ह्याच्यात टाकायचं आहे आपले समप्रमाणातली साखर. जर साखर टाकलं तर कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, कारण मग जेव्हा तो साखरेचा पाक होतो तर तो कढईला लागून नाहीये म्हणून आता हे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. बघा आपलं बरोबर 4 मिनटं झाली आहेत, आपलं बरोबर आपण सारण सारखं ढवळत राहिलं आहे. आता हे असं वाटतंय ना की म्हणजे एकत्र होत आहे, एकमेकांना चिपकत आहे. आता कसं कळायचं ते हे असं असं जर आपला पायथा पूर्ण उभा राहिला, समजा आपण अशी पूर्ण वडी झाली पाहिजे बघा, अशी एकत्र होते, म्हणजे आता हे आपलं सारण झालंय. आता आपण गॅस बंद करायचा. हे का आता आपण एका ताटात तूप टाकायचं अर्धा चमचा, आणि हे ह्या ताटाला आणि ह्या तांब्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही तांब्या घेऊ शकता किंवा ब्रशने पण करू शकता, पण ब्रशने एकसारखं होत नाही आणि आपल्या हाताने कसं पूर्ण नीट होतं. मी तांब्याला पण लावून घेतोय. आता हे सारण जे आहे ते आपण ह्याच्यात काढायचं, ह्या ताटात. एक मिनिट धुवून घेऊ आधी आपण आणि पूर्ण हे ताटात काढू. सगळं टाकलं आणि हे आपण तांब्याच्या साहाय्याने ह्याला असं प्रेस करायचं आहे, असं पूर्ण ताटाला हे लावून घ्यायचं म्हणजे पूर्ण नीट पसरेल. आणि एकच समानाने आपण सगळीकडे हे करून घ्यायचं, म्हणजे एकीकडे पातळ एकीकडे जाड असं नाही करायचं. तर आता मिश्रण थोडंसं गरम आहे. आता आपल्या हाताने जे होतं ते पूर्ण मिश्रण खूप गरम आहे तरी पण, आणि हे पूर्ण पॅक करून घ्यायचं, म्हणजे एक कुठे पण अशी हवा जायता कामा नये. जर हवा गेली ना तर मग ती वडी काढताना अशी तुटते. ही इम्पॉर्टंट टिप आहे, ती तुम्ही पण फॉलो करा. जर तुम्हाला गरम लागत असेल तर तुम्ही पलिताने पण म्हणजे एकत्र करू शकता. ह्याच्यामध्ये आपण डेकोरेटिव्हसाठी आपले ड्रायफ्रूट्स आहेत तर ते टाकून घेऊ. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता, असं काही नाही, हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि हे अजून एकदा थोडंसंच प्रेस करायचं, म्हणजे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते पूर्ण ह्याला नीट हे होतात, आता सेट होतात. हे आपण सेट होण्यासाठी पंख्याखाली ठेवूया 15 ते 20 मिनटं. तर झालेलं आहे आणि आता आपण वडी कट करूया. त्या का पूर्ण ते लागत नाही काय, म्हणजे वडी पूर्ण सुकली आहे. चांगल्या पंख्याखाली सुकून द्यायचं आहे. आणि आता वडीला कट्स पाडून घेऊया. वडी कापतानाच ना जे आपण वेलची पूड टाकलं ना त्याचा असा वास येतोय. I hope please अख्खी वडी निघावी, माझं पण फर्स्ट ट्रायल आहे. एका साईडची कट करून झाली, आता आपण त्याच्या अपोजिट साईडने करूया, म्हणजे मग आपलं पूर्ण बॉक्स रेडी होईल.
सेंटरवाला पार्ट असा हळूच एक सुरी टाकून अलगद उचलूया. ये and done. Finally first try माझा हे झाला. आता आपण सर्व करूया.